आदित्यहृदयस्तोत्र मराठी विवरण आणि समवृत्त भावानुवाद. रचनाकार अरुंधती दीक्षित, वाचक स्वर Suvarna Bodas. आज ऐकूया याचा भाग 11वा, श्लोक 14वा. शिवमहिम्नात 16व्या श्लोकात पुष्पदंत म्हणतो, देवा तुझी प्रत्येक कृती ही भूतमात्रांच्या ह्या विश्वाच्या कल्याणासाठीच असते, अत्यंत उचित असते, पण आम्हाला तिचं आकलन होत नाही. तुझं संहार करणारं तांडव कल्याणकारी असलं तरी आम्हाला अत्यंत भीतीदायक वाटतं. कृती कल्याणाची परी न कळते ती तव मुळी, प्रभो सामर्थ्याची उचित असुनी दुःखद कृती. सूर्याचंही तसंच आहे. सकाळी सूर्योदयासोबतच प्रसन्नता घेऊन येणारा, अत्यंत आनंद देणारा सूर्य ग्रीष्मात मात्र अत्यंत तप्त असा आगीचा गोळा भासायला लागतो. तो आग ओकायला सुरुवात करतो तेव्हा सर्व प्राणीमात्रांना त्राही त्राही करायला लावतो. अंगातील त्राण जाऊन घाम घाम होऊन सर्वजण त्रस्त होतात, गलितगात्र होतात. ते ह्या सूर्यनारायणामुळेच. हा तप्त आतपी, हा तप्त वायुमंडलरूपी सूर्य तेव्हा असह्य वाटायला लागतो. साक्षात मृत्यूरूपाने पृथ्वीवर तो थैमान घालतो. अनेक झाडं गवतं सुकून जातात, पाणी आटून जातं, पाणी पाणी करत अनेक प्राणीमात्र विव्हल होतात, मरतात. असह्य तापानं हा रक्त पिंगल म्हणजे रक्तवर्णी सर्वांना त्रासदायक सर्व तापन वाटत राहतो. सूर्याचं तेज काही साधंसुधं नाही. 5 लाख अंश सेल्सिअसपर्यंत तापमान असणारा हा महातेजस्वी महातेजा थोडा जरी बिघडला तरी सर्व विश्व होत्याचं नव्हतं करू शकतो. ही त्याची कृती कितीही दुःखदायक वाटली तरी जगाच्या सातत्यानं टिकून राहण्याच्या प्रवासातील एक टप्पा आहे. जुने जाऊ द्या मरणा लागून म्हणत नवी पिढी साकारते. पाऊस पडून पुन्हा आनंदाची निर्मिती होते. वसुंधरा कायम नवयौवना राहते. तो आहे म्हणून हे विश्व आहे. तोच ह्या विश्वाचा जनक आहे, कारण आहे. युगानुयुगे तो आकाशात स्थित असून त्याचं काम अत्यंत चोखपणे करत आहे. त्यामुळं भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ जाणणारा त्रिकालदर्शी असा सूर्यच आहे. म्हणून त्याला कवी म्हटलंय.
जे काय आहे नाही त्या सर्व दृश्य अदृश्य अशा विश्वाचा, सूर्यमालेचा कर्ता करविता सर्व भवोद्भव तोच आहे. 14वा श्लोक असा आहे. आतपी मंडली मृत्युः पिंगलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः. आता त्याचा समवृत्त मराठी भावानुवाद. प्रचंड आतपीने ह्या हाय हाय करे धरा, व्याकुळ जीवसृष्टीः उष्णतेने असह्यया. प्रकाशकिरणांचा हा तेजो गोलची मंडली, साक्षात मृत्युरूपाने नित्य वावरतो भुवी. सोनेरी पिंगलाहाची तापवीत असे क्षिती, कवी त्रिकालदर्शी हा विस्तारे विश्वरूपची. प्रकाशे दिव्यतेजाने महातेजा नभात हा, माणिकास महालाल रक्तवर्णी दिसे प्रभा. निर्मिण्या सर्व विश्वाला सूर्यकारण एक हा, म्हणूनी वदती त्यासी लोक सर्व भवोद्भवा. आता श्लोक 15वा, त्याचं मराठी विवरण. ह्या विश्वातील सर्व ग्रहतारे भ्रमण करत आहेत. आपण सूर्यमालेत पृथ्वीवर राहत असल्यानं सर्व बदलांचं गणित हे पृथ्वी ही अचल आणि केंद्रस्थानी धरून केलं जातं वा सूर्य अचल आणि केंद्रस्थानी धरून केलं जातं वा चंद्र अचल मानून. गणितात जर अ ब क ड ह्या सर्वांच्याच किमती बदलत राहिल्या तर गणित सोडवता येत नाही. काहीतरी गृहीत धरावं लागतं. त्या पटीत सर्वांच्या किमती काढता येतात. सूर्यमालिकेत आपण सूर्य हा एका जागी स्थिर आहे असं समजून पृथ्वी आणि चंद्र आणि इतर ग्रह तसंच नक्षत्रांच्या भ्रमणास समजून घेतो.
अशा वेळी सूर्य हा सर्व ग्रह, नक्षत्र, तारे यांचा प्रमुख स्वामी, अधिप मानूनच बाकी आकाशस्थांचा अभ्यास करता येतो. पंचांगही पृथ्वी, सूर्य आणि चंद्र यांच्या भ्रमणानुसार बनवलं जातं. पृथ्वीवर किंवा सौरमालेत सूर्य हा तर मुख्य वा शासक आहेच. त्याच्या नियमातच त्यानं सर्व ग्रहमालेला बांधून ठेवलंय. आपल्यासाठी सूर्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणूनच त्याला नक्षत्रग्रह ताराणामधिप म्हणजे ग्रह, नक्षत्र, ताऱ्यांचा मुख्य, त्यांना नियमानं वागायला लावणारा शासक म्हणतात. भावन म्हणजे उत्पन्न करणे, प्रकट करणे, निर्माण करणे. जो विश्व उत्पन्न करतो तो विश्वभावन. भावनाचा दुसरा अर्थ कोणाच्या हिताला अनुप्राणित करणं हाही आहे. सूर्य विश्वातल्या सर्व कार्यांना चेतना, चैतन्य देणारा असतो, म्हणून तो विश्वभावन आहे. आपल्या सर्वात जवळचा ग्रह असल्यानं सर्वात तेजस्वी आहे. बाकी इतर सर्व तेजस्वी ताऱ्यांहून अत्यंत तेजस्वी आहे. त्याचे सर्व गुण पाहता त्याच्या इतका कोणी गणाढ्य मिळणं अशक्य आहे. म्हणून तो तेजसामपि तेजस्वी असा प्रखर तेजानं झळाळत आहे. त्याच्या वैशिष्ट्यपूर्ण गुणांमुळं त्याला मित्र, रवी, सूर्य, भानू, खग, पूषण, हिरण्यगर्भ, मरीच, आदित्य, सवितृ, अर्क, भास्कर अशी 12 नावं दिली आहेत. ही 12 नावं घेऊन 12 सूर्यनमस्कार घातल्यावर मित्र रवी सूर्य भानू खगपूषण हिरण्यगर्भ मरीच आदित्य सवितृ अर्क भास्करेभ्यो नमो नमः असा पूर्ण श्लोक म्हणून आपण सूर्याला कृतज्ञतापूर्वक नमस्कार करतो. आता 15वा श्लोक ऐकूया. नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोस्तुते. आता ह्याचा समवृत्त भावानुवाद. नक्षत्रग्रह ताऱ्यांचा स्वामी श्रेष्ठची एक हा, रक्षिण्या जग हे सारे कटिबद्ध असे पहा. तेजस्वी तेजसामध्ये एक सूर्य असे महा, जयासी देऊनी 12 नावे गौरविले तया. विशेषणेच त्याचीही वर्णिती गुणवैभवा. अशा ह्या सूर्यदेवासी नमस्कार असो सदा. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण पुढच्या रविवारी ऐकूया.